हो, ब्लॉगर आमचा व्हिडिओ नका घेऊ, ब्लॉगर ब्लॉगर आमचा व्हिडिओ नका घेऊ.
बसले. निके, तुला यायचं तर खाऊन घे.
जेवायला चाललोय.
मग चल. चला, चाललो बड्डेला आता आम्ही.
पेपर नाही आणले का टाकाय?
हाय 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 पेपर. हा, बसा, सरा माग.
चपला ठेव साईडला.
हा, राहू दे आला तुझं, राहू दे, तू आणि खराब करशील. घे माग. घे माग. हा बस, हा बसा.
काहीच नाही दिलं.
ए, आत्या हात घे, आत्या हात घे, थांब.
लाव ना याच्याकडून आणला.
ए, यायचं का पुढं? ए, तू हात काढ, तू हात काढ. धर सार्थक, धर ना सार्थक, बाजूला हो.
आईचं कसं हे झालंय आतमोर. छान दाखवलंय ना. तुम्ही नाही ना, आपण अचानक झाले.
मल्हार, ए इकडे अरे, इथं बसा दोघं पण. थंडी आहे का तुमच्या इकडे? आहे थंडी?
काकांना दे रे पलीकडं.
खोल ना अक्षय, दाखव ना. ए बाजूला हो, बाजूला हो रे.
हा देते, धर रे, काकांना दे.
मस्त. त्यांचं पण वाईटच आहे का? ब्लॅक हा हा.
गाडीतून एंट्री करायची पुरी.
आणि त्याच्यावर काय अजून हे आहे ना?
मेकअप जुना वाटायला.
हे आहे ना?
तुमच्या इथे हा तिथंच ना. हा छान आहे तिथं पण कॉस्ट पण तशी.
सगळ्यांचं सेम. कोणती ही वाली?
कैची घे तिथून 850 बाई.
800?
8,000ची. तुम्ही कैची घे ना.
छान लुक केलाय मस्त. बांगड्या पण मॅचिंग घेतल्या. आणि अजून काय हे आहे ना त्याच्यावर? नाही ग, हे हे त्याच्यावरच भेटलं का? घ्यायला लागतं सेपरेट?
सेपरेट घ्यायला लागतं.
असं आहे काय?
हम्म?
अय, हे तर हुक आहे का हुक का काय?
हे काय माहिती दिल्या दर.
कितीला घेतला?
म्हणजे किती घालायचं?
3000. हा.
ही का?
हा.
मस्त आहे परी सारखी.
ए धर, हे हुक ठेव तिथं याला. जाऊ दे, उद्या आवर.
निकिता, तू हा ड्रेस घेतला?
दोघींना ठेवून घे.
तिने कधी घेतला? आत्ता घेतलाय ना मग बड्डेला?
नाही नाही.
मग त्याच्या आधी कधी होता? ते झाले का तेवढ्या?
मेकअप करून आले.
मग करायला गेलता का इथं आलते?
किती घेतले विचार.
हा ना, 1800 हजार ठीक होते. तू आहे ना मेकअप आर्टिस्टचं कर, खरं आहे ना?
लय मेकअप आवडतोय तुला.
जानूला फ्रॉक घालायला बघा किती माणसं आहेत. मल्हार रडावलीच पोर शेवटी नाही का?
गाडी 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 बसायचं.
अयो, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
परी दिसते.
टिकली नाही दिसत का? कसं वा, अरे पावडर गंजबीन काहीच नाही तिथे, इथं खाली.
ए जानू, चला खाली. आईचं.
अगं, तिला सँडल घाल ना आत्ताच. परत सँडल काय तिथे गेलं.
हो हो, तिला.
शाळेत गेलता का? कुठं? कितवीला आहे? या. सोड रे, सोड ना, सोड ना.
चला इकडे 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 जानू, जानू.
चला, पाणी पाणी पिऊ दे, थांब मला एक दोन गोट.
मायाची खाली, मायाची खाली. हा, नाही तुम्हाला गिफ्ट द्यायला.
ए अगं, म्हणली काय आमचं घरातल्या घरात आहे. हा ना, आणि इथं आल्यावर. ते रिमोटवर आहे ते बघ, रिमोटवर.
चाकीकडे जागेवर राहू द्या, चाकीकडे करा. असं म्हणली. तिला आवाज द्या बरं, आवाज द्या ना. आवाज द्या, आवाज द्या.
एवढ्याच कामाची आहे. जानू, इकडे, इकडे, इकडे.
ए, जानू, इकडे. नाही, नाही, पडू, चालते. ए, जानू, जानू.
आवाज दे ना इकडून बाई.
इकडे बघ ना. समोर कोण आहे बघ ना इकडे. हे इकडे कोण आहे बघ.
जानू. ए, इकडे, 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 इकडे. जानू. ते फुगा, फुगा आणा, फुगा आणल्यावर खेळन.
विक्स बेबी रब आराम देतो. 10 मधील 9 मॉम्स रेकमेंड करतात विक्स बेबी रब.
कसं लागतंय? नाही, फोटो काढायचं बाळा. परत, परत, परत.
हे बघ सिया.
मागे सर, मागे सर. कोण ग मध्ये राहिली?
चला जानू वर बघ. होल्ड होल्ड, हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
हळूहळू घे, हळू. ए जानू.
पकडला का? इकडे चल.
जानू बघ कोण आलं. वाव. ताई.
हे आन्सर.
जानू.
काय
करू
Just like a lot of you, I too used to drink Bournvita as a kid, and today I got to visit their factory. I was impressed to learn how two cups of Bournvita, it really is the perfect.
सिया आली जानू, सिया.
सिया कुठे का? या ताई.
तू खाल्लीस काय? तुला खायची का? गारठ्याचं काय रे बाबा आला त्याला. तुला कोणी बोलवलं एवढा गारठ?
एकत्र खाऊ.
ऐ, तुम्ही लगेच जाणार आहे का? लगेच जाणार आहे का? नाही ग? हा राय नको जाऊ. अय रा. अय दीपाली.
जीप चिटकती बरं.
जीप चिटकती, जीप चिटकती. मग आता बंद करा ना, बंद करा ते खायचं.
काय नाही होत, मग खाणार. त्याच्यात आईस्क्रीम संपून टाकणार काय नाच करतो.
इकडून बघ ना, ए लय ब्लॅक येते ग.
जानू, ए जानू.
हा ना, हे खाली उजेड असल्यामुळं.
जानू, इकडे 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 इकडे. ए जानू.
येतं घे. अगं पहिलं आईस्क्रीम घे, मग पाणी घे. घेतलं का बॉटल? अजिबात. आणि आणखी? ए आत्या घे, आत्या घे, पैसे दे ना.
हा बस. हे कोणतं पाहिजे? अजून हवी आहे तुला? अजून पाहिजे का? आप्पाला किती काय?
नाही नाही, मी
अगं ए, घे घे, हे बघ.
आणि
पर आज ती गारटली पण आईस्क्रीम खायचं काय नाही. भरपूर आहे ना, एवढं तर खा पहिलं मग आणि ते.
नाही, आम्ही राक्षस आहे ना.
पण तेवढं तर खा मग, घेऊन आले गरम गरम.
हो, ब्लॉगर आमचा व्हिडिओ नका घेऊ.
बसले असते.
ब्लॉगर आमचा व्हिडिओ नका घेऊ.
निके, तुला यायचं तर खाऊन घे.
जेवायला चाललोय.
मग चल. जेवले मी, जेवण बनवून ठेवलेलं. नाही, जेवले का म्हटलं? मला वाटलं भाजी वगैरे काहीतरी.